वाहतूक पोलीस असून सुद्धा ह्या कृत्य करता म्हणजे खूप ही संतापजनक.
हां, रक्षकच जर असा करूक लागले, रक्षकच भक्षक बनले, तर आम्ही सामान्य माणसाने किंवा सामान्य अ, जनतेने कोणाकडे जायचं?
हां, ह्योच मोठो प्रश्न उपस्थित होतो.
हा ह्यो मोठं मुलगी होती, शाळेची कॉलेजची मुलगी होती, नर्सिंग क्लासमधनं ती घरी येत होती. ह्या माणसानी तिचं अ, रस्त्यावर अ, काय काय प्रश्न म्हणजे जे आपण चर्चा करता येत नाही असे प्रश्न विचार की पप्पूदादा यांनी मुलीची कळ काढल्याने कळ काढल्याने असं म्हटल्यानंतर मी त्याका वरती.
तर मित्रांनो, आपल्यासोबतच सुरेश कदम. तर चोवीस तारीखला जी देवगडात घटना घडली ती खूप निंदनीय आणि या घटनेत म्हणजे या घटनेत उपस्थित होते म्हणजे प्रत्यक्षदर्शनी म्हणता येत आपल्या, तर ते सुरेश कदम आपल्यासोबत आहेत. तर ते आमका आपल्या थोडक्यात माहिती सांगतील की ही घटना कशा प्रकारे घडली.
माझं नाव सुरेश उर्फ पप्पू कदम. ज्या दिवशी चोवीस तारखे संध्याकाळी साडेपाच वाजता ही घटना घडली तेव्हा मी माझ्या घरात होते आणि ही घटना माझ्याबरोबर घरच्या वरना जो मेन रोड जाता देवगड निपाणी रोड तिकडे घडली. काय झाला, कशामुळे आवाज एवढे मोठ्या मोठ्या आरडाओरडा होता म्हणून मी घरातनं बाहेर वरती रोडवर इलय. तर एक माणूस आमच्याच दिशेने धावत येत होतो, जो आता मुख्य आरोपी आहे. मी त्याका पकडल्याने विचारलं, बाबा काय झालं, तर नाही ही माणसं मला मारतात असं सांगण्यात आला. का आणि काय त्याचं कारण काय समजलाच नव्हता. मग वरती रस्त्यावर जे जमा होते त्यांनी सांगितलं की पप्पूदादा यांनी मुलीची कळ काढल्याने कळ काढल्याने असं म्हटल्यानंतर मी त्याका वरती आणलंय, वरती मारत मारतच आणलंय. आणि त्याच्यानंतर कळालं की ही ज्या मुलीची कळ काढल्याने ती आमच्याच बाजारपेठेतली राहणारी मुलगी होती, शाळेची कॉलेजची मुलगी होती, नर्सिंग क्लासमधनं ती घरी येत होती. ह्या माणसानी तिचं रस्त्यावर काय काय प्रश्न म्हणजे जे आपण चर्चा करता येत नाही असे प्रश्न विचारल्याने आणि तिचा हात पकडून चल तुला वसई फिरवतो वगैरे असं ओढून गाडीच्या दिशेने खेचत नेत होतो. त्या मुलीने तिचा हात सोडवून घेतला आणि ती बाजाराच्या दिशेने धावत गेली. तिकडे आमची चिकनवाल्याचं एक दुकान आहे, त्यांच्याकडे जाऊन सांगितलं की काका असं असं पोरगे माझा तो हात ओढत होता. त्याच्यामुळे ही गोष्ट मला माका समजल्यानंतर मग मी त्या गोष्टीवर पुढे पोलिसांका वगैरे फोन वगैरे केले.
तर आमका त्या मुख्य आरोपीचं नाव समजू शकत काय की त्यांनी एवढी बाहेरच्या गावात येऊन म्हणजे बाहेर देवगडात येऊन कोकणात येऊन एवढा डेअरिंग केल्यान, जरी मद्यधुंद जरी असलो तरी ही डेअरिंग करणं कोणा खावची गोष्ट नाही, खावची गोष्ट नाही थोडक्यात म्हणूचा म्हणजे, कारण आतापर्यंत ही गोष्ट देवगडात कधीच घडली नाही आणि ह्या खूप अनपेक्षित आणि ह्या क्रूरतेचा एक उदाहरण हा.
साधी गोष्ट नाही. बरोबर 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 बरोबर.
तर त्या व्यक्तीचं आपल्याला नाव समजू शकत काय?
त्या व्यक्तीचा आम्ही नंतर विचारपूस केल्यानंतर आमच्या लक्षात आले की त्या व्यक्तीचं नाव हरिराम गीते म्हणून होता. नांदेड नांदेडमध्ये राहणार होतो हा आणि वसई पोलीस स्टेशनला तो वाहतूक सेवेत होतो.
हम्म.
असं. आणि खूप अ, अति दारूचं प्रमाण त्याच्या झालेलं असल्यामुळे त्यांनी ही कळ काढल्यान आणि म्हणजे ह्या कृत्य मुळात चुकीचा केल्यान ते.
बरोबर. तर दारू पिऊन म्हणजे पोलीस वाहतूक पोलीस असून सुद्धा ह्या कृत्य करता म्हणजे खूप ही संतापजनक.
हां, रक्षकच जर असा करूक लागले, रक्षकच भक्षक बनले, तर आम्ही सामान्य माणसाने किंवा सामान्य जनतेने कोणाकडे जायचा?
हां. ह्योच मोठो प्रश्न उपस्थित होता.
हा ह्यो मोठा प्रश्न उपस्थित झालो.
हो, त्याच्यामुळे ही घटना खूप निंदनीय आणि संतापजनकच हा. कारण संताप का असू नये सामान्य माणसाच्या मनात, जर पोलीसच जर असा करूक लागले तर सामान्य माणसानं बघायचा कोणाकडे?
कसा पोलिसांनी जर ह्या केल्या नाही तर आम्ही मग न्याय मागूचो, जर न्यायासाठी आम्ही धावतो धावतो तर कोणाकडे धावायचं मग?
बरोबर.
असा. कारण सगळीकडे गुंड प्रवृत्ती वगैरे जर असली तर मग एक सर्वसामान्य माणूस ज्याच्याकडे कसलीच यंत्रणा नसता, कसलीच पाठबळ नसता किंवा कोणाचं पाठिंबा नसता, मग त्यांनी कोणाकडे जायचं?
बरोबर. कारण ते
किंवा मग त्यांनी मुलगी जेव्हा जन्माक येते तेव्हा त्याच वेळेत मारून टाकायची काय? ह्यो प्रश्न एक जनतेच्या डोक्यात राहता.
कारण संरक्षकच जर भक्षक बनलो तर ह्या खूप पुढे धोकादायक हा.
भक्षक धोकादायक.
आणि ह्या एक उदाहरण हा, पण ही गोष्ट खंयतरी थांबूक हवी.
नाही, निश्चितच ही गोष्ट आज देवगडात आमच्याकडे तालुक्यात पहिल्यांदाच, इतिहासात पहिल्यांदा घडली, पण ह्यो इतिहास परत पुढे चल होणार नाही याची आम्ही देवगडवासियांनी काळजी घेतलेली आहे आणि त्या हिशोबानंच त्या त्याच्याच प्रयत्नात आम्ही आज असो.
न्याय.
आणि सगळे ग्रामस्थ आमचे, मी एकटो असो विषय नाही, माझे मित्र सवंगडी होते, सगळे ग्रामस्थ आमच्या बरोबर होते आणि त्यांच्यामुळे आम्ही हेंका पोलीस स्टेशनपर्यंत नेऊ पकडण्यात आमका यश मिळालं.
ओके. पण ह्यो जी ही जी गोष्ट घडली आहे ती इतिहास जमाच होऊक हवी, ही परत घडता नाही.
ती नक्की नक्कीच नक्कीच इतिहास जमा होणार. देवगडात, देवगड कसा, देवगड मुळात शांत, पण देवगड जर कोणी अतिरेक केला तर अवघड पण तितकाच.
हो, तर आपण बरोबर तेवढी ताकद आपण दाखवूकच हवी तर देवगडचं नाव आणखीन वरती जातला.
दाखवतो दाखवतो
कारण देवगडात येऊन जर असे प्रकार करूक लागले तर आणखीन या गोष्टींचो वाढतं, हे गोष्टी वाढणारच.
नक्कीच,
तर हे गोष्टी अगोदरच ठेचले तर काहीतरी या गोष्टींका.
बरोबर. नाही, हे नक्कीच, हे आता हे ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही हयच ठेचले, ह्याच्या पुढे तो कोणीच म्हणजे खंयचोच पर्यटक गेलो तरी ते आमकी रिपीट करू देणार नाही ते.
बरोबर. पण या गोष्टीचो असो पण काही कमेंट मी म्हणजे माझ्या मिसेसने जे कमेंट वाचल्यान ते मी तुमका सांगतोय की तुम्ही हे गोष्ट पब्लिश करतास त्याच्यामुळे पर्यटनावरती पण तुमचो म्हणजे इफेक्ट पडू शकता. पण वाईट गोष्टी आहेत ते वाईटच आहेत, तेका कोणी दुजोरो देऊ शकत नाही.
माझं म्हणणं काय, आम्ही पब्लिश काय करतो, आम्ही आंबे, आमच्याकडे आंबो हा ता पब्लिश करतो, आम्ही आमच्याकडे काजू हा ता पब्लिश, मग ती चांगली गोष्ट, बरोबर ना. पण ही वाईट गोष्ट ही माझ्याच बाबतीत नाही किंवा माझ्या मुलीच्या, माझ्या भाचीच्या, माझ्या पुतणीच्या बाबतीत नाही, ही माझ्या मित्रांच्या किंवा ग्रामस्थांच्या सगळ्यांच्याच बाबतीत ही घडू शकता. ही आज तुम्ही जो प्रश्न विचारता ही तुमच्या घरातही घडू शकता. मग त्यावेळेस आम्ही पब्लिश करणं गरजेचं हा, कारण काय ती जनजागृती होणं तितकाच महत्त्वाचा.
बरोबर.
तर ही सगळी घटना घडल्यानंतर तुम्ही ज्यावेळी अ, पोलीस स्टेशनमध्ये त्या गुन्हेगारांका घेऊन गेलात, तर त्यावेळी तुमका समोरून कशा प्रकारे प्रतिसाद मिळालो? कारण ते जे व्यक्ती होते ते व्यक्ती पोलीस दलातच होते, त्याच्यामुळे समोरून पण तेवढंच प्रेशर असू शकता पोलिसांवरती.
बरोबर.
तर ता आमका थोडक्यात सांगा.
मुळात आधी कसं झाला, पोलीस असून सुद्धा हे कृत्य करतात ह्या सगळ्यात मोठा दुर् दुर्भाग्य आपला.
बरोबर.
आणि पोलीस पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पण तेच आरोपी पोलिसांवर हल्ला करतात, ह्या त्याच्यापेक्षाही मोठा दुर्दैव.
म्हणजे ही पण घटना घडली की पोलिसांनी वरती हात उचललो गेलो.
ही पण घटना तिकडे घडली. हां, त्याच्यानंतर मग पोलिसांकडनं आम्हा आमका तसा समाधानकारक कसा काय तपास या उत्तर मिळाला नाही. काही हीन गोष्टी पण आमच्या बाबतीत घडले की तुम्ही जमाव करू नको, आम्ही आमचा आम्ही काय आता बघून घेतो वगैरे. त्याच्यानंतर आज त्यांचे वरिष्ठ जे कणकवलीतनं वगैरे इले होते त्यांनी त्यांच्याशी आमची आत्ताच जस्ट चर्चा झाली आणि त्यांनी आमका समाधानकारक उत्तर दिला. ह्याच्यावर त्यांका पुरेपूर शिक्षा होणार, कोणत्याच बाबतीत त्यांका आम्ही सूट देणार नाही किंवा सोडणार नाही. आणि ज्या खात्यात ते कामाक हत, ज्या ठिकाणी त्यांची पोस्टिंग आहे तिकडनं पण आमका अशी फोन वगैरे आणि बातमी इलेली आहेत की आम्ही त्यांच्यावर ठोस ठो रोख कारवाई करणार, जी आम्ही त्यांका सोडणार नाही आणि त्यांना निलंबित पण केलेलं आहे. तर आज आमच्या जनतेत थोडंसं समाधानाचं एक काय म्हणतात ना लाट, म्हणजे तीन दिवस जा नव्हता जनतेत, तर आज बऱ्याच बऱ्यापैकी जनता समाधान झालेली आहे जनतेत.
बरोबर. म्हणजे आपल्या या गोष्टीसाठी म्हणजे ज्या काय कृत्य केल्याने तेका न्याय मिळात अशी आपण अपेक्षा करूया.
नक्की नक्की. नाही, अपेक्षा नाही, आम्ही न्याय मिळवणारच. अपेक्षा ही विषयच नाही. अपेक्षा कोणाची करतो? ज्याच्याकडे आपण काहीतरी देतो त्याची अपेक्षा करतो. आम्ही काय दिलेलं नाही, आमका हवाचा.
बरोबर. बरोबर.
महाराजांनी की नाही स्वराज्य जेव्हा स्थापन केला तेव्हा अपेक्षा नाही केली.
बरोबर.
महाराजांनी तर मांडला की हे आपण करूया म्हणून, आपण करूया का असा प्रश्न विचारला नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे आमका त्याचो पूर्ण न्याय मिळाकच होयो,
आणि न्याय मिळाल्याशिवाय आपण सोडणार नाही.
सोडणार नाही. जसं मी मगाशी सांगितलं, ह्या देवगड हा पण तितकाच अवघड हा.
धन्य हां. बरोबर. तर मित्रांनो, आपण ऐकलात की सुरेश कदम यांच्या तोंडून की कशा प्रकारे ही घटना घडली. तर धन्यवाद काका, आपण थोडक्यात माहिती दिलात आणि ही जी माहिती आहे ती जनतेसमोर जाणं महत्त्वाचा, कारण जनतेक पण माहीत पडूक हवा की ही घटना कशा प्रकारे घडली आणि कशा प्रकारे आता पुढे जाता, तर या सगळा समजूक हवा त्या.
मी तुमचं पण धन्यवाद म्हणेन, कारण काय ही तुम्ही जास्तीत जास्त तुमका पसरवता येईल तेवढी पसरवा, कारण ह्या आमच्याच तालुक्यात नाही, इतर तालुक्यांमध्ये, इतर जिल्ह्यांमध्ये, मी म्हणेन, मी तर असं म्हणेन की पूर्ण जगभरात ह्या सगळ्यांका ही दहशत मिळाक होई, भारतभर किंवा महाराष्ट्रभर लिमिटेड नाही ही गोष्ट, ही सगळ्या जगभरात होऊक होई. कारण ह्या गोष्टीचो शहानिशा होणं आणि ह्या गोष्टीवर आळो होणं म्हणजे खंयतरी एका स्पीड ब्रेकर लागणं खूप गरजेचं.
कारण हे घटना तर आता वाढतच चालली आहेत आणि ही घटना आपल्या देवगडमध्ये घडता या खूप वाईट आहे.
वाईट वाईट.
कारण आता जर येऊन असा केला
आत्ताच अगदी नवीन नवीन घटना म्हणजे बदलापूर म्हणा किंवा कलकत्ता म्हणा किंवा मालवणचो परवाचो प्रकार म्हणा, काल काहीतरी परत मालवण प्रकार घडलो, आता दोन दिवसापूर्वी आमच्या देवगडात ह्यो प्रकार घडलो. म्हणजे ही जर सिरियल सिरियल सारखा जर आपला असला, काय म्हणतात ना, क्योंकि सास भी कभी बहू थी, असं जर चलत राहिला तर ह्या खूप कठीण जाणार पुढचा,
बरं कठीण जाणार आणि यापुढे पण हे गोष्टी वाढत राहणार आहेत.
वाढत राहणार नक्कीच.
त्याच्यामुळे हे गोष्टी हे थांबले तर हे थांबूनच राहतील हे. आणि समोरचे गोष्टी समोरना जे व्यक्ती येतील आणि करताना पण विचार करू हवा की आहे ना आपण काय पाठी जाणार नाही हे गोष्टी केल्यावरती.
थांबवकच होईल. नाही, नक्कीच नक्की.
तर परत एकदा धन्यवाद.
धन्यवाद.